तर आहे ना छानपैकी देवपूजा झालेली आहे आपली आणि हे दोघं कार्टून इकडे बसले. माझा कार्टून बघा आणि सृष्टीने पण आंघोळ करून आले, संडे असून लवकर आंघोळ केली आज तिने.
अगं माझं बाळ आहे क्या बाळ आहे?
आणि नाश्त्यासाठी मी नेहमीप्रमाणे बनवलेले आहेत घावणे आणि कोराचा, कारण संडे असलं की मी घावणे बनवतेच. तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत नाश्ता करायला या, तोपर्यंत आम्ही नाश्ता करतो. बाय दिशांक, बाय करा.
बाय.
दिशांकची पण माझ्या आज आंघोळ झाली आहे लवकर लवकर. आंघोळ लवकर केली ना, मग नवीन कपडे घातले, आंघोळ लवकर झालेली आहे. संडे असो कारण सुट्टी पडली आहे, तर आता आम्ही लवकर उठतो.
हे फक्त जॅकेट आहे काय?
तर आता दुपारची वेळ झालेली आहे आणि आज आहे संडे, तर आपला Non-Vegचा वार आहे. तर इकडे आणलेलं आहे मी हे चिकन. तर आज आपण करणार आहे chickenkharda आणि थोडंसं आमचं जे मालवणी पद्धतीचं चिकन आहे ते सुद्धा मी बनवणार आहे. शिवाय आज आपला मस्तपैकी बेत आहे वजडीचा. तर इकडे वजडी सुद्धा आणली, कारण ही सकाळी लवकर आणावी लागते, नंतर मिळत नाही. तर आता ती सुद्धा आणलेली आहे आणि मस्तपैकी आज मी वजडी मसाला करणार आहे. शिवाय आपल्याला लागणारा हिरवा मसाला वगैरे, आणि दिशांगला जास्त आवडतात ग्रेप्स द्राक्ष, म्हणून ग्रा द्राक्ष सुद्धा आणलेली आहे. आता हे मी थोड्या वेळाने धुवून घेते, तोपर्यंत मी आता करणार आहे वाटण आणि बाकीचं आपलं जेवण आवरून घेते.
आई तू काय बोलते?
मी बनवते चिकन मसाला, chickenkharda, वजडी, आमटी, भात आणि भाकरी.
हं, हं, हं.
तर आता इकडे आपलं आहे ना दाखवते मी तुम्हाला. इकडे आपलं
इकडे जरा मी मी अगं,
chickenkharda रेडी झालेला आहे. छान असं झणझणीत असं बनवलेला आहे हिरवा असा chickenkharda. इकडे आपल्याला झालेला आहे चिकन. आता हे जरा मी आळवण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे थोडंसं जाडसर असं, कारण त्याच्यामध्ये अजून पाणी आहे. आणि आता मी घालते आहे आमटी फोडणीला आणि मग मी भाजणार आहे भाकरी आणि मग वजडी साफ करायला घेते. तर आपली वजडी आहे ना साफ करून झालेली आहे, तर तिला मी आता कापून घेते बारीक बारीक, जेणेकरून आपल्याला पटकन तिला फोडणी घालता येणार आहे. तरी धुतल्यानंतर कापायचंच खूप जास्त टेन्शन असतं, कारण ती गिळगिळीत असते ना, कापली जात नाही.
तर मंडळी मस्तपैकी संडे स्पेशल आपला घ घरच्या घरी मस्त बेत झालेला आहे. अगदी बाहेर जास्त पैसे घालण्यापेक्षा घरच्या घरी कमी बजेटमध्ये आपण ही थाली बनवू शकतो. तर आज मी आपल्या थालीमध्ये बनवले भात आहे, भाकरी आहे, चिकनचं चिकन मसाला आहे, chickenkharda आहे, वजडी मसाला आहे, आमटी बनवलेली आहे, भाकरी, काकडी, लिंबू आणि कांदा. तर मस्तपैकी आपला आजचा रविवारचा बेत आहे बेत आहे. तर आहे ना आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि साडेसहा वाजले होते आणि दिशांगची सायकल जी आहे ना तिला थोडं बास्केट वगैरे लूज झालं होतं. हे बरेच दिवस करायचं होतं, आज करू उद्या करू असं करत करत शेवटी आजचा मुहूर्त काय आम्हाला सापडला. तर हे आहे आमच्या इथे सायकलचं दुकान आहे. तर त्या दिशांग माझा तीन वर्षाचा झाला त्यावेळेस त्याच्या आम्ही बड्डेला ही सायकल घेतली होती. तेव्हा तो बराच लहान होता आणि सायकल मोठी होती. सांग त्यांना, सांग काय खराब आहे, काय खराब आहे सांग त्यांना,
सायकलमध्ये काय करायचं सांग.
खराब आहे ते.
काय खराब आहे ते.
ते खराब.
तिकडेच उभं राहा, तिकडेच उभं राहा बाबा.
सांग अंकलला काय काय चेंज करायचं ते.
काका ते करते.
मागचं पण लूज आहे बहुतेक.
असं पण यूज आहे.
तू सांग.
बसताय तुम्ही?
बाबा बसवते.
हे काढून घ्या ना, हो लागली मागे. हो
अच्छा, चालून बघ बस.
बसून बघ, बसून बघ.
चालून बघ आता.
तर आता छान अशी संध्याकाळ झाली आणि आत्ताच आम्ही घरी आलो आणि आमची देवपूजा सुद्धा झालेली आहे, शुभम करोती सुद्धा बोलून झालंय. आणि आज आहे ना बरेच दिवसापासून दिशांच्या सायकलचं बास्केट जरा लूज झालं होतं आणि थोडीशी त्याची हाईटसुद्धा वाढवायची होती. तर आज आम्हाला तो मुहूर्त भेटला आणि आम्ही ती सायकल छान अशी रिपेअर. तर ही आहे दिशांगची सायकल. तर याचं हे जे बास्केट आहे ना हे लूज झालं होतं आणि थांब बाबू, आणि ह्याची हाईटसुद्धा आम्ही खूप एवढी होती ती आता एवढी वाढवून आणली, कारण हा आता झालाय मोठा, आता हा बसायला मागत नाही. तर आता मस्त रिपेअर करून आणले आणि हा चालवून पण आला. आता उद्यापासून रोज सायकल चालवत जाणार ना. आता त्याला मी घेऊन जाते खाली खेळायला गार्डनमध्ये. तर आताच आता आम्ही सगळं आवरून झाले, आता आम्ही दोघं जण जातोय गार्डनमध्ये खेळायला, कारण दिशांगला संडे तर त्याला आज खेळायचं सुद्धा आहे खाली. तर त्याला आता घेऊन जाते. तर पूर्ण तुम्हाला जर आपला संपूर्ण आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत बाय.